नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. पावसाळी ढगाळ हवामानामध्ये काडी परिपक्वता होत असताना घडाचं शंभर टक्के पालन पोषण आपण कसं केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या कंप्लेंट आहे की काडी परिपक्वतेच्या दिशेने वळत असताना सत्तर ऐंशी दिवसाला काडी पांढरी पडते, हळूहळू मॅच्युरिटी मॅच्युरिटीकडे जात असताना चॉकलेट रंग आपल्याला त्या ठिकाणी मिळतो, काडी संपूर्ण चॉकलेटी होते, परंतु आतमधला पीत आणि त्या काडीमध्ये तयार होणारा सूक्ष्मघड व्यवस्थित त्याचं पालन पोषण होत नाही आणि त्याच्यामुळं वारंवार दरवर्षी दोन दोन तीन तीन वर्षापासून शेतकऱ्यांना अडचणी येतात. काडी चांगली होते, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या, गोडीबार छाटणी केल्यावर घड बाळीवर जाणं, माल कमकुवत निघणं, मालाची संख्या कमी असणं, ह्या अडचणी येऊ नये म्हणून काडी पांढरी पडायला सुरुवात झाल्यानंतर मॅच्युरिटीकडे वळत असताना आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन, त्याचप्रमाणे फवारणीचं नियोजन, पुढच्या चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये दोन ते तीन फवारण्या किती महत्त्वाच्या आहे, बोर्डोचा वापर असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. त्या अगोदर माझ्यासोबत शेतकरी आहे ज्यांचा मामा जम्बो व्हरायटीचा प्लॉट आहे, गेल्या तीन चार वर्षापासून माल कमी जास्त येतोय, त्या शेतकऱ्यासोबत मी उभा आहे. त्या शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
त्र्यंबक कचरू शिंदे, मुक्काम पोस्ट वनसगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर,
अठ्ठ्याण्णव बावीस तेहतीस एकाहत्तर सदोतीस.
आपली ही व्हरायटी कुठली आहे, डॉक्टर किसानकडं प्लॉट रजिस्टर करण्याचं कारण सांगू शकाल का?
मामा जम्बो. कारण असं की तीन वर्षापासून याला घड असे आबक दुबक कुठं मुठं येतात आणि आलेला माल फुगत नाही, जो आहे तो काळा होत नाही आणि शेवट वजन भेटत नाही. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये आम्ही शंभर टक्के लॉसमध्ये, झालेला खर्चसुद्धा निघत नाही. तर आपल्याकडं शेवटचा पर्याय म्हणून आपल्याकडे आलेलो आहे.
म्हणजे नेमकं शेवटचा पर्याय आपला फोनवर देखील गोडी म्हणजे गोडीबार छाटणीच्या एंडिंग एंडिंगला म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये तुम्ही कॉल केला की सर एक तुमच्याकडं एक आशा म्हणून बघतो, एक प्लॉट रजिस्टर करतो, खरोखर कुऱ्हाड लावायची त्या ठिकाणी, परंतु तुम्ही दिलेलं वेळापत्रक मी शंभर टक्के फॉलो करून तुम्ही गॅरंटी घेता का आणि मी स्वतः गॅरंटी घेतली.
हो. हो. हो.
आज खरड छाटणीमध्ये मी या ठिकाणी आलो, काडीची पोझिशन, पेऱ्यामधील अंतर, या सगळ्या गोष्टी मी बघतोय.
घेतली रिक्स.
ताई माझ्यासोबत आहेत. एकंदरीत तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून द्राक्ष शेती करता, परंतु यावर्षी खरड छाटणीमध्ये जे वेळापत्रक तुम्हाला आलं, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल किंवा फवारणीचं नियोजन असेल, शेंडा असेल, पाण्याची कमतरता, वाढलेलं तापमान, यामध्ये देखील शेंडा व्यवस्थित मिळाला, पेऱ्यामधील अंतर व्यवस्थित वाटतंय, आज तरी वाटतंय आणि शंभर टक्के मला गॅरंटी, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा. आम आम्हाला भरपूर फरक जाणवला तुमच्या औषधांमुळं, तुमच्या या फेरीमुळं.
अं, एकंदर
आम्हाला पाहुणे सुद्धा म्हटले ते तोडून टाका, दुसरी व्हरायटी लावा बा.
हां हां
आम्ही पण वैतागलो. पाहुणे बी दरवर्षी बा अपेक्षानंच माणूस अं, हे करायचं ना.
हो हो ती अपेक्षा शंभर टक्के पूर्ण करण्याचं कर्तव्य डॉक्टर किसानचं आहे. आणि या प्लॉटमध्ये ज्यावेळेस गोडीबार छाटणी होईल त्यानंतर पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान या ठिकाणी येऊन याच दाम्पत्यासोबत किती माल आला, किती खाली तोडून टाकला, किती वरती ठेवला हा व्हिडिओ नक्कीच देण्याचा माझा प्रयत्न असेल. परंतु आत्ता व्हिडिओचा विषय आहे काडी पांढरी पडायला सुरुवात होते, शेंडा टॉपिंगची वेळ आहे, खाली तण वाढतंय, तणनाशकचा वापर केला पाहिजे का, त्याचप्रमाणे कुठल्या शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये तीन ते चार फवारण्या घेतल्या पाहिजे जेणेकरून तयार झालेला सूक्ष्मगड चांगल्या पद्धतीमध्ये तो व्यवस्थितरित्या त्याचं पालनपोषण होईल. त्यासाठी अंतिम टप्प्यामध्ये साधारणतः ऐंशी ते एकशे वीस दिवसामध्ये, आता पंच्याहत्तर ऐंशी दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत, साधारणतः या चाळीस दिवसामध्ये दोन बोर्डच्या फवारण्या व्यवस्थितरित्या गेल्या पाहिजे. त्यामध्ये पहिला बोर्डचा स्प्रे आपण साधारणतः टॉपिंगच्या अगोदर म्हणजे साठ पंच साठ पासष्ट पंच्याहत्तर दिवसाच्या दरम्यान दोनशे लिटर पाण्यामधून चारशे ग्रॅम इन्स्टंट चुना, आठशे ग्रॅम मोरचूद, सल्फर दोनशे ग्रॅम असा स्प्रे करतो. त्यानंतर शेंडा टॉपिंगची वेळ येते आणि अशा वेळेस आपल्याला तीन महत्त्वाच्या फवारण्या कोणत्या आहे, काडी पांढरी पडत असताना मॅच्युरिटी चांगली झाली पाहिजे, त्या घडाचं पालनपोषण चांगलं झालं पाहिजे, त्यासाठी आपल्याला पहिली फवारणी घ्यायची S O P sulphate of potash दोनशे लिटरला एक किलो, त्याच्यासोबत घ्यायचं आहे C O C copper oxychloride चारशे ग्रॅम आणि टिल्ट हे बुरशीनाशक पंचवीस ते तीस मिली घेऊन ही फवारणी केल्यानंतर एक आठ ते दहा दिवस गॅप जाऊ द्या. आठ दहा दिवसानंतर एक महत्त्वाची फवारणी, काडी पूर्ण पांढरी व्हायला सुरुवात होईल, खालून कुठंतरी एक ते दोन डोळे मॅच्युरिटीकडे वळतील, चॉकलेटी रंग यायला सुरुवात होईल. त्यावेळेस जे संजीवक आहे जिथं एक्सपोर्टचं काम आपण करतो तिथं आपण दोन ते तीन स्प्रे अगोदरच सबकेनच्या सुरुवातीपासून दिलेले असतात. ते हॅपी न्यूज आपल्याला घ्यायचे आहे दोनशे लिटरला पाचशे मिली पोटॅशियम सोनाईट एक किलो आणि बोरान शंभर ग्रॅम, हा स्प्रे खूप महत्त्वाचा आहे. आणि त्यानंतर शेवटपर्यंत पानांची किपिंग क्वालिटी, पानाची प्रकाश संश्लेषण क्रिया, फोटोसिंथेसिस, अन्न निर्मिती शेवटपर्यंत सुरू ठेवायची. एकशे ऐंशी दिवसापर्यंत पानं हे निरोगी कसे राहतील, कार्यक्षम कसे राहतील आणि वेलीमधील स्टोरेज आपल्याला रिझर्व्ह फूड ज्याला आपण म्हणतो, अन्नसाठा वेली कसा तयार करून ठेवल, त्यासाठी दोन पुढचे बोर्डोचे स्प्रे घेत असताना इन्स्टंट चुना तुम्हाला घ्यायचा आहे सहाशे ते सातशे ग्रॅम, मोरचूद घ्यायचं आहे बाराशे ते पंधराशे ग्रॅम, सल्फर दोनशे ग्रॅम, झिरो झिरो पन्नास एक किलो. आठ ते दहा दिवसाचा गॅप जाऊ द्या, त्या आठ दहा दिवसाच्या गॅप नंतर एखादं चांगलं बुरशीनाशक देत असताना हेक्झाकोनलचा वापर आपल्याला करायचा आहे. झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, कॉन्टाप दोनशे milli, six B A cytokinin level वेलीतील चांगली ठेवायची, त्यासाठी दोन ग्रॅम सिक्स बी ए आणि ब त्या ठिकाणी क्वांटाप दोनशे मिली आणि झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम. त्यानंतर जुलै महिना सुरुवात होईल, जुलैमध्ये तण बऱ्यापैकी बागेमध्ये वाढायला सुरुवात होईल. अशा वेळेस त्या अगोदर जुलैच्या पहिल्या हप्त्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना शक्य होईल ज्या ज्या शेतकऱ्यांना शक्य होईल मिश्र कडधान्य जर तुम्ही आपल्या ह्या हे जे दोन झाडांमधील अंतर आहे इथं जर तुम्ही एकरी साधारणतः दीड ते दोन किलो बाजरी, दीड ते दोन किलोपर्यंत बाजरी आणि त्याच्यामध्ये चार ते पाच किलोपर्यंत सोयाबीन, नीट लक्षात घ्या, दीड ते दोन किलोपर्यंत बाजरी, चार ते पाच किलोपर्यंत सोयाबीन आणि एक ते दीड किलो ज्वारी आणि एखादा दीड किलो त्यामध्ये मठ, ज्याला आपण म्हणतो जे उसळ आपण तयार करतो ते मठ एक दीड किलो घेऊन एकरी हे आठ ते दहा किलो कडधान्य जर तुम्ही फुकून दिले, साधारणतः मका जरी त्याच्यामध्ये एक दीड किलो घेतला तरी चालेल. एक ह्या अवस्थेमध्ये एक साधारणतः कमराच्या लेवलला किंवा तीन साडेतीन फुटापर्यंत वाढ झाली त्यावेळेस तणनाशक न मारता ते गवत काढून घेणं म्हणजे जे कडधान्य आपण टाकतो ते उपटून जर आपण या बोधावर टाकलं आणि त्याचं मल्चिंग जर केलं तर तुम्हाला शेणखताचा वापर न करता गोडीबार छाटणीमध्ये खूप चांगला रिझल्ट तुमच्या रूट झोन ॲक्टिव्ह राहील. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, मिलीबग असेल तो मिलीबग आपल्याकडे गोडीबार छाटणीमध्ये येऊ नये म्हणून खूप मोठं संकट आपल्या पुढे येतं. त्यावेळेस दहा दहा पंधरा पंधरा फवारण्या करून पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपयाच्या फवारण्या करून त्या ठिकाणी आपलं अतोनात नुकसान होतं. ते होऊ नये म्हणून ज्या ज्या ठिकाणी जमिनीतील ओल साधारणतः साधारणतः दोन फुटापर्यंत गेली असेल, चांगला अवकाळी पाऊस झाला असेल किंवा रिमझिम पाऊस चालू झाल्यानंतर एकरी एक लिटर मेटाबीट आणि त्या मेटाबीट सोबत तीन किलो तेरा झिरो पंचेचाळीस आणि अडीचशे M L P double S अकरा बावीस असं ड्रिपच्या माध्यमातून किंवा ड्रिंकिंगच्या माध्यमातून जर सोडून घेतलं तर मिलीबगच्या समस्या खूप कमी येतील. काडी मॅच्युरिटीसाठी तुम्हाला दोन ते तीन फवारण्या सांगण्याचा मी प्रयत्न केला. परत एकदा शेवटचा शेतकऱ्याकडे येतो. त्यांनी या बाजूला जो पाठीमागं प्लॉट आहे, रिकटचा पहिल्या वर्षाचा प्लॉट आहे, व्हिडिओ बघून बघून त्या ठिकाणी त्यांनी केला. मी आल्यानंतर या प्लॉटमध्ये यायच्या अगोदर मी तो प्लॉट बघितला, जवळजवळ खोड पूर्ण मॅच्युरिटी झालेली आहे, वरती ओलांडा मॅच्युरिटी होतो. त्याबद्दल फक्त डॉक्टर किसानचं यूट्यूबला दिलेले व्हिडिओ बघून आतापर्यंत त्यांनी भरपूर टोमॅटो असेल, द्राक्ष असेल, वेगवेगळी शेती त्यांनी या ठिकाणी केली. त्याबद्दल थोडासा अनुभव त्यांच्याकडून मी जाणून घेतो आणि इतर शेतकऱ्यांना त्याचा काय फायदा होऊ शकतो ते देखील त्यांच्याकडून जाणून घेतो. दादा, काय सांगाल, यूट्यूबच्या माध्यमातून आतापर्यंत तुम्ही हा प्लॉट रजिस्टर आहे याची फी भरली, पाठीमागचा प्लॉट रजिस्टर न करता यूट्यूबच्या माध्यमातून रिकटचे व्हिडिओ बघून बघून तो प्लॉट बनवला, याबद्दल तुमचा स्वतःचा अनुभव इतर शेतकऱ्यांना कसा शेअर कराल?
प्लॉट मॅडमला म्हणजे फोन झाल्यानंतर मॅडम मला म्हणे तुम्ही एकदा प्लॉट रजिस्टर करा म्हणे एस एस एमचा. म्हणलं नाही मॅडम, माझा व्हिडिओवर फार विश्वास आहे, कारण मागच्या वर्षी मी कारल्याचा प्लॉट केला होता, मला अपेक्षितपेक्षा जास्त उत्पन्न निघालं त्यात.
आणि मी व्हिडिओवरच विश्वास ठेवून मी आत्तापर्यंत प्लॉट करतो. तर माझीसुद्धा एवढं वाटत नव्हतं एवढा जोरात प्लॉट झालेला आहे. त्यांनी सांगितलं जे जे व्हिडिओमध्ये जे आलं ते मी फॉलो करीत राहिलो आणि आज इतका जोरात प्लॉट आहे, कोणी म्हणत सुद्धा नाही का हा या वर्षाचा प्लॉट आहे म्हणून.
मी स्वतः बघितलं.
सरांनी आता बघितला तर सर म्हणे नाही वाटत म्हणे. म्हणलं नाही सर, तुम्ही सांगितलेले औषध आहे आणि सांगितलेलं आहे, ड्रिपमधून ॲप्लिकेशन आहे, स्लरी मार्फत आहे, सगळं सोडलेलं आहे आणि प्लॉट खूप पाहण्याजोगा आहे. आणि इतरांनी सुद्धा डॉक्टर किसानचा यूट्यूबवर म्हणा, सरांशी संपर्क करून म्हणा, अं, हे घ्यावा, व्हिडिओ पाहून का होईना पण एकदा हे करावा असं माझी इच्छा आहे.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला. यूट्यूबच्या माध्यमातून बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अनुभव घेतलाय. अगदी छत्रपती संभाजीनगर असेल, जालना जिल्हा असेल, मराठवाड्यातला बराचसा भाग असेल, हिंगोली असेल, अगदी लातूर असेल, बाहेरच्या राज्यामध्ये कर्नाटक असेल, मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, छत्तीसगड असेल, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी डॉक्टर किसानच्या यूट्यूबच्या माध्यमातून शेतकरी स्वतः उन्नती कशी करतायत म्हणून रोज कसा तुम्हाला वेगवेगळ्या पिकाचा व्हिडिओ देता येईल त्या स-, त्या संदर्भामध्ये मी तत्पर आहे. आणि या दोन हजार चोवीस वर्षामध्ये सुरुवातीपासून जी नवी आशा नवी दिशा घेऊन शेतकऱ्याला कसं सक्षम करता येईल त्या संदर्भात वेगवेगळे व्हिडिओ मी देतच राहील. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.